नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पुन्हा बदल, सरकारनं उचललं मोठं पाऊल. राज्य सरकारनं राज्यभरात महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून राज्यभरातील पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये यांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. राज्य सरकारनं लाडकी बहीण राबवण्यासाठी दोन समित्या स्थापन केल्या आहेत. ही योजना काटेकोरपणे राबवण्यासाठी सरकारकडून हे पाऊल उचलण्यात आलंय. या योजनेची अंमलबजावणी काटेकोर व्हावी यासाठी सरकारकडून दोन समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. तर समित्या तर अंमलबजावणीसाठी सर्वत्र प्रयत्न करणार आहे. लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती आणि लाभोदायी समिती अशा या स्थापन करण्यासाठी आलेल्या समित्यांचे नाव आहेत. लाभार्थ्यांची नोंदणी पोर्टल समिती ऊर्जा विभागाचे परमुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली ही सदस्य समिती गठीत करण्यात आली आहे. तर लाभार्थी प्रणाली समिती वित्त विभागाचे उपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली ही सदस्य समिती गठीत करण्यात आली आहे. तरी मित्रांनो, पुढील माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.